वातावरण एकदम सुंदर झालेलं आहे आणि अशा सुंदर वातावरणात तुम्हाला जास्त काय खाण्याची इच्छा होते? मला तर बाबा भजी खाण्याची इच्छा होते. गरमागरम भजी गरमागरम चहासोबत खायला भेटली की आ हा हा मजाच येऊन जाते. भजी हा प्रकार पावसाळ्यात जितका छान लागतो तितका मला वाटत नाही की वेगळ्या कुठल्या वेदरमध्ये किंवा वातावरणात तितका छान लागत असेल. म्हणूनच आज स्पेशली पावसाळा आहे म्हणून गरमागरम कॉर्न भजी बनवणार आहोत आपण. कॉर्न भजी, मका भजी, तुम्हाला जे नाव आवडेल ते ठेवा, पण ही भजी आता आपण बनवणारच आहोत. त्याच्यासाठी मी मार्केटमधून मक्याची कणसं आणलेली आहेत, त्याचे दाणे काढून घेऊन ते मके धुतलेले आहेत. धुवून झाल्यावरती ते मके मी खडबडीत वाटून घेतलेले आहेत. मक्याचे दाणे त्याच्यात राहिले पाहिजेत हा, अख्खेच्या अख्खे. दाताखाली आले की कमाल टेस्ट येते. मग काय, त्यांना वाटलेल्या मक्यांना मी घेतलेलं आहे बाउलमध्ये, त्याच्यावरती टाकलेलं आहे थोडंसं बेसनाचं पीठ बाइंडिंगसाठी, थोडंसं तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी, चवीसाठी बाकी सर्व मसाले, ज्याच्यामध्ये मी घेतलेले आहे आलं लसणाची पेस्ट, तिखट झाली पाहिजे एकदम झणझणीत म्हणून हिरव्याच्या मिरच्या, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, कोल्हापुरी चटणी ती सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. थोडंसं चवीनुसार मीठ पेरलेलं आहे त्याच्यात आणि अख्खे जिरे टाकलेले आहेत. त्याच्यासोबतच ओवा हातावरती घासून टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असतील तर धने जिरे पूड सुद्धा तुम्ही टाकू शकता. मला बेसिक मसाल्यांमध्ये जास्त फ्लेवर येतात म्हणून मी बेसिकच मसाले टाकते. ते सर्व ड्राय मिक्स झाल्यानंतर तुम्हाला गरज वाटली तर पाण्याचा हपका मारा, अदरवाईज मक्यांमध्ये असणाऱ्या मॉइश्चरनी ते व्यवस्थित बाइंडिंग होऊन जातं. मग काय, आपलं तयार झालेलं पीठ आहे त्यांना तळायचं आहे. त्याच्यासाठी घेतलेली आहे कढई. कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल छानपैकी तापलं की आपल्या मक्याच्या भजीच्या बॅटरचं बोंडे बोंडे काढायचे आहेत, तेलामध्ये भजी सोडायची आहे त्याची. छानपैकी भरून टाका कढईत भजींनी आणि त्यांना व्यवस्थित हलवत डुलवत खेळवत छानपैकी सर्व बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचंय. मस्त किर कुरकुरीत क्रिस्पी होतात या भज्या, खायला तर उत्तम लागतातच, पण त्यांचा रंग आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा मनाला खूप आनंद देतं. छानपैकी तळून झाल्या, आता गोल्डन झालेल्या आहेत आपल्या या मक्याच्या भज्या. त्यांना थेट तेलातून काढा आपल्या ताटामध्ये. ताटामध्ये घेतल्यावरती काय राहतं मग, फक्त राहते ती सर्विंग. त्याच्यासाठी मी छान प्लेटीमध्ये घेतलेली आहे मक्याची भजी, त्याच्या जोडीला घेतलेली आहे हिरवीगार पुदिन्याची चटणी. मला तर खूप आवडते पुदिन्याच्या चटणीसोबत भजी खायला. आणि ग्लासभर गरमागरम चहा, भजीवरती ठेवा मिरची, मस्त असा मिरची भजी आणि चटणीचा एक बाईट घ्या, एक घोट चहाचा घ्या. कमाल वातावरणात कमाल फिलिंग नक्कीच येणार. तुम्ही सुद्धा कॉर्न भजी तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला पावसाळ्याच्या म-, पावसाळा सीझनमध्ये कोणती भजी जास्त खायला आवडते ते. Enjoy, bye.